Gavathi Katta. लेखक सचिन मोहन चोभे. भाग पहिला. माईला काय बेकार थंडी पडली, हाडं गारटलीत की. एवढ्यात गाडीला एक जोरदार झटका बसला. चायला ए आई घाल्या, गाडी नीट चालव ना, आधीच गारटा आणि त्यात तुझ्या गाडीचे झटके. दीपक दादाच्या पाठीत गुद्दा मारत म्हणाला. सगळीकडे शांत वातावरण असलं तरी त्या दोघांचं मन मात्र थाऱ्यावर नव्हतं. 5च मिनिटात शाह चौकातल्या एका कोपऱ्यावर गाडी पोहोचली. दादानं गाडी बंद करून एका स्टँडवर लावली आणि पाठीमागे बसलेला दीपक खाली उतरला. दीप्या, साल्या अजिबात चुकू नका, नाहीतर आपल्याला जन्माची अद्दल घडल. ए दाद्या, एवढा विश्वास नाही का माझ्यावर? असं म्हणून दीपक रस्त्यात चालत चालत पचकन थुंकला. चहाच्या टपरीवर तिघं उभे होते. त्यांच्या हातात चहा आणि सिगारेटी होत्या. कोणत्या तरी मोठ्या मालाची डिलिव्हरी होणार होती म्हणून कित्येक वेळ ते गाडीत बसून ताटकळत होते. नाईलाजानं जवळच्या टपरीवर चहा सिगारेटीसाठी ते गाडीतून खाली उतरले होते. चहा पिताना त्यातल्या एकाचं लक्ष दीपककडे गेलं. कुठला तरी पोरगा चहा घ्यायला आला असेल म्हणून त्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं. पुढच्या काही सेकंदात दीपकच्या पिस्तुलानं पोपटभाईच्या छातीचा वेध घेतला. त्या एकाच गोळीनं पोपटभाई खाली कोलमडला. जखमेकडे लक्ष देण्यापूर्वी दुसरी गोळी त्याच्या डोक्यात घुसली. पुढच्याच क्षणी पोपटभाई रक्ताच्या थारोळ्यात होता. बाजूला उभ्या असलेल्या त्याच्या पंटरने दीपककडे पाहिलं आणि त्यांनी पिस्तूल काढण्यापूर्वीच दीपकनं त्या दोघांचाही खेळ खलास केला. रस्त्यात उभा असलेला पेपरवाला आणि चहावाल्याला काहीच टोटल लागत नव्हती. पिस्तूल खिशात ठेवून दीपक वळणार इतक्यात भरधाव वेगानं ओमनी गाडी दीपकच्या पुढ्यात उभी राहिली. गाडीत बसण्यापूर्वी दीपकनं त्या तिघांकडेही पुन्हा एकदा नजर टाकली. अरे चल की आता, का तिघांच्या मुडद्यांना पण घ्यायचंय गाडीत? दाद्याच्या वाक्यावर गाडीतले सगळेजण हसायला लागले. दीपकच्या चेहऱ्यावर सुद्धा त्या वाक्यानं हसू उमटलं. काही सेकंदातच गाडी वेगानं त्या ठिकाणाहून निघाली. ड्रायव्हरनं गाडी सुरतच्या बायपास रोडला नेली. दादा नुसतं दीपककडे पाहत होता. 2 मिनिटांपूर्वी राक्षसी अवतार दाखवणारा दीपक आता शांत पडून होता. तिघांचा गेम करणारा दीपक तो हाच का, असा प्रश्न दादाला पडला होता. इकडे
Sample complete. Ready to continue?